बॉलिवूडचा परफेक्शनिस्ट आमीर खानची लेक मराठमोळ्या जिम ट्रेनरच्या प्रेमात असून या प्रेमाचं रूपांतर लग्नाच्या बंधनात होतंय. आमीर खानची लाडकी लेक आयरा खान तीन जानेवारीला बॉयफ्रेंड नुपूर शिखरेसोबत मराठमोळ्या पद्धतीनं लग्नाच्या बेडीत अडकतीये. दोघंही मुंबईत तीन जानेवारीला कोर्ट मॅरेज करतायत. कोर्ट मॅरेज नंतर मुंबईमधल्या ताज हॉटेलमध्ये रिसेप्शन पार्टी होणार आहे आणि या पार्टीसाठी नऊशे लोकांना आमंत्रित करण्यात आलंय. त्यानंतर आठ जानेवारीला आयरा आणि नुपूर रीतसर लग्न करणार आहेत. लग्नानंतर तेरा जानेवारीला मुंबईतल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये आयरा आणि nupur shikhare यांच्या ग्रँड रिसेप्शनचं आयोजन करण्यात आलंय, ज्यामध्ये बॉलिवूडचे सगळे सेलिब्रिटी उपस्थित राहतील. आणि या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं रीना दत्ता आणि किरण राव या दोघी आमीर खानच्या घरी उपस्थित आहेत. दोघींच्या लुकनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. दोघी यावेळेस नऊवारी साडी नेसून मराठमोळ्या नऊवारी साडीत लाडक्या लेकीच्या लग्नासाठी नटलेल्या दिसतायत. दरम्यान लग्नाला येणाऱ्या पाहुण्यांना आमीर खानच्या लेकीनं म्हणजे आयरानं खास विनंती केली आहे. आयरानं तिच्या लग्नाला येणाऱ्या पाहुण्यांना भेटवस्तू आणू नयेत अशी विनंती केली आहे. आयराच्या मते भेटवस्तू देण्याऐवजी लग्नाला येणाऱ्या सगळ्या पाहुण्यांनी माझ्या एन जी ओला देणगी द्यावी. आयरा खान अगस्त्य फाउंडेशन नावाचं एन जी ओ चालवते आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून ती मानसिक आरोग्य समर्थन, शरीर जागरूकता कार्यक्रम आणि आत्मसाक्षात्कार यासाठी प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करते. खरं तर बऱ्याच काळापासून हे जोडपं त्यांच्या नात्यामुळे चर्चेत होतं. पण तुम्हाला माहिती आहे का की या दोघांची पहिली भेट कुठे झाली? तर लॉकडाऊन दरम्यान आयरा ही तिच्या वडिलांसोबत त्यांच्या घरी राहत होती, अर्थात आमीर खानसोबत. यावेळेस तिची नुपूर बरोबर ओळख झाली. तर nupur shikhare आयराचे वडील आणि अभिनेता आमीर खानचा फिटनेस ट्रेनर म्हणून काम करायचा. वडिलांच्या घरी असताना nupur shikhare आणि आयराची मैत्री झाली. आयरा फिटनेसबाबत खूप जागरूक असल्यामुळे त्यानं तिलाही ट्रेनिंग देण्यास सुरुवात केली आणि मग आयरा आणि नुपूरमध्ये मैत्रीचं रूपांतर झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात. त्यानंतर आयरानं नुपूरची ओळख तिची आई रीना दत्ताशी करून दिली आणि तिनंही त्यांच्या नात्याला संमती दिली. नुपूर शिखरेनं आयराच्या नावाचा टॅटू सुद्धा आपल्या हातावर गोंदवून घेतलाय आणि आता आयरा नुपूरच्या नावाचं मंगळसूत्र तिच्या गळ्यात घालणार आहे.